नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ ना खास जे नवीन गाडी चालवायला शिकतात आणि ज्यांनी आता नवीन नवीन गाड्या घेतल्यात ना त्यांच्यासाठी आहे. का माहीत आहे का, एस टी महामंडळ ज्यावेळेला ड्रायव्हरचे कुठल्याही भरती करते, त्यांचं एक्सपिरियन्स, त्यांच्या ड्रायव्हरचा बस बॅच आहे का नाही, पॅसेंजर बॅच बोलतात त्याला, ते आहे का नाही, या सगळ्या त्रुटी ती लोकं बघतात. त्या ड्रायव्हरला अवजड वाहन चालवण्याचा अनुभव किती वर्षाचा आहे हे बघतात. आणि जो बॅच मिळतो पॅसेंजर व्हेकल, तो प्रादेशिक परिवहन कार्यालय जो आ-, असतो ते लोकं त्यांना देतात. म्हणजे तो प्रवासी वाहतूक करू शकतो. जसं टॅक्सी आणि रिक्षाला आहेत, प्रत्येकी हे बॅच असतात. जे प्रवासी वाहतूक करतात त्यांना तो बॅच असणं गरजेचं आहे. आता राहिला मुद्दा असा, मी असा हा व्हिडिओ का बनवतो की आता अपघात भरपूर प्रमाणात वाढलेत. चार चाकीचे अपघात भरपूर प्रमाणात का वाढलेत? भरपूर लोकांनी गाड्या घेतलेल्या आहेत. पण असं का होतं त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेला एस टी महामंडळ कुठल्या ड्रायव्हरची नेमणूक करते ना, तर त्या सगळ्या त्रुटी बघून ना त्याला अपॉइंटमेंट केलं जातं. त्याला पहिलं जरी त्याला अनुभव असेल पाच वर्ष, सात वर्ष, दहा वर्ष जे पण, तर त्याला पहिलं एस टी महामंडळामध्ये काही दिवसाचं ट्रेनिंग असतं गाडी चालवण्याचं. आणि ते ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर त्याला अशा ठिकाणी पाठवतात की जिथे घाटमाथा असतो, जिथे वळणदार रस्ता असतो. म्हणजे उदाहरणार्थ कोकण. तर तिकडे ड्रायव्हरला पाठवल्यानंतर तो ड्रायव्हर सराईत होतो. घाटमाथा आणि वळणदार जे रोड असल्यामुळं त्या रोडवर एक त्याची पकड होते. शं-, सगळ्याच महामंडळाच्या गाडीचे अपघात होत नाहीत, दुर्दैवी अपघात कधीतरी होतो ड्रायव्हरकडून. पण तिथे तो ट्रेन झाल्यामुळे ना त्याला एक गाडी चालवण्याचं चांगलं प्रशिक्षण मिळतं एस टी महामंडळामध्ये. माझ्याकडे सुद्धा बस बॅच आहे. तर ते प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर मग तो त्याला एक बोलतात ना, एक चकाकी येते त्या ड्रायव्हरला. इतक्या मोठ्या वळणदार घाटमाथ्यावर ज्या वेळेला तो गाडी चालवतो ना, त्याला चांगल्या प्रकारे एक एक्सपिरियन्स येतो. पण आता तसं झालं नाही. प्रत्येक लोक गाडी घेतात, अं, लायसन मिळालं की बस थोडं गेटच्या बाहेर काढले, इकडे काढली, बाजारात घेऊन गेले आणि एवढं जर गाडी चालवतो त्यांना असं वाटतं की मी खूप मोठी गाडी चालवतो, म्हणजे मी इतका चांगली गाडी चालवतो. पण तसं नसतं. मग कधीतरी परिवाराला घेऊन गावी जातात, कुठेतरी जातात, रात्रीचा प्रवासाचा त्यांना अनुभव नसतो.
दिवसाचा पर प्रवासाचा अनुभव नसतो आणि कित्येक ठिकाणी अपघात होतात. त्यांना रात्रीच्या रस्त्याच्या कडेला ट्रॉल्या उभ्या केलेल्या असतात किंवा वेगाचा अनुभव नसतो आणि त्याच्यामुळे अपघात होतात आणि अक्षरशः अख्खं कुटुंब जातं त्याच्यामध्ये. हे अनुभव नसल्यामुळं दोन तीन तास गाडी चालवून तो ड्रायव्हर होत नाही साहेब. त्याच्यासाठी अनुभव खूप मोठं एक अनुभव तुमच्या पाठीचे असणं खूप मोठं गरज आहे. त्याच्यासाठी तीन वर्ष, चार वर्ष गाडी चालवण्याचा अनुभव पाहिजे, तर ते अशा अपघातापासून परावृत होतील, नाहीतर या अपघाताची मालिका कायम सुरू राहणार. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.